बाप रे बाप, भरपूर सोनं, पाच लाख रुपये आणि वरून एक गाडी. एवढं घेतल्यानंतरच लग्न केलंय मी. ठीक आहे ठीक आहे, सेटल झालो आता लाईफमध्ये. पैसा दिला, सोनं दिलं, गाडी दिली आणि मुलगी पण लग्न करून दिली. आजपासून माझं लाईफ एकदम जॉली. एन्जॉय करो बंधू. जे मला हवं होतं ते सगळं मला मिळालं. आणखीन काय हवंय मला जीवनात? लाईफ तर झाली आता स्वर्ग. मस्त घर आहे बाई. स्वर्गाचा दरवाजा उघडतीये. ही तर गुलाबजाम सारखीच आहे. पूर्ण एन्जॉय करायचंय. दरवाजा नीट बंद कर. आजा माझी जिगर. बाबा बाबा, काय लाजतेस? ये बस.
आधी तुम्ही हे दूध घ्या.
पितो, तू बस आधी. ही तर चांदणीसारखी आहे. आहा, अशी अप्सरा मिळवण्यासाठीच मी काय काय केलंय काय माहिती. माझ्या पप्पांसाठी एक सोन्याचं मंदिर बनवायचंय. मला का बघत नाहीये? हा, अगदीच लाजते. हे पण चांगलं आहे म्हणा. अगं तूही पी हा.
मला नकोय. मला हे सगळं आवडत नाही हो. तुम्हीच प्या.
का नाही पिणार तू? पुरुषाने घेतल्यानंतरच बायकोनं प्यायची आपली संस्कृती आहे.
ओ, असं आहे का? पण तरीही मला नकोय. मला असं उष्ट प्यायला नाही आवडत. तुम्हीच प्या.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, मी घेतो पिऊन. मला पूर्ण शक्ती हवी आहे, रात्रभर गायचंय ना. <coughs> हम्म. हा. या रात्रीसाठी मी केवढी वाट बघत होतो माहितीये?
हं? तोही असाच बोलला.
काय? तो?
हो.
तो कोण?
माझ्या घरातला नोकर.
काय?
हं.
नोकर?
हं. आणि घरातला आचारीही.
आचारी सुद्धा?
हं. आणि माळीही म्हणाला. आणि सिक्युरिटी गार्ड आणि कारचा ड्रायव्हरसुद्धा.
आ.
सगळ्यांनी तुझ्यासारखंच बोलून सुरू केलं.
हे तर ट्रेन जसं आहे ना.
ऐकून ऐकून थकले. हं, काय करणार?
पैशांच्या लालसेनं पाताळात पडलो ना.
तुमच्यासारखे पुरुष एकच डायलॉग बोलतात का?
याच्यानंतर काहीच नाही, सगळं झालं.